माजी आमदार यशवंत माने पन्नास लाख रुपयांची मागणी केली गाडीची मागणी केली होती काही आरोपांना प्रत्युत्तर असणार आहे निवडणूक माझी आमदार यशवंत माने हे कोणाच्या सांगण्यावरून बोलते हे त्यांनी आधी सांगावं मला आणि माझी आमदार त्यावेळेस उमेदवार होते आणि त्यावेळेस एका उमेदवाराला जर एखादी महिला जर मागत असेल ऑफर केली असेल म्हणत असेल की मला असं अशी मागणी केली असेल मला हे द्या मला ते द्या तर त्यांचं ऑफिस जिथं होतं ना तिथं मी सुप्रिया त्यांच्या सांगण्यावरून गेलेले होते मी प्रत्येक आधी प्रत्येकांकडे गेले होते न्याय मागण्यासाठी मी तिशिंदे तरी गेले मी सुप्रिया गेले विजय वडेट्टीवार साहेबांकडे गेले अंबादास दानवेकडे गेले अजित दावांना मी निवेदन दिलेलं आहे दिलीप वळसे पाटील यांना निवेदन दिलेलं आहे झालेला प्रकार प्रत्येकने त्यांच्या कानावर घातलेला होता आणि मग त्यांना पण मी असंच ऑफर त्यांना पण मागितले असेल का काय ते पण सत्ताधारी होते ना काही विरोधक पण होते आणि काही सत्ताधारी होते प्रत्येक आमदार खासदार कोणाची मागणी केली असती मला मदत द्या म्हणून हे विद्यमान आमदार असल्यामुळे मी तिथे गेले होते ते पण सुप्रिया सांगण्यावरून गेले होते त्यावेळेस ते म्हणा म्हणतात मी आता एवढं पर्यंत मागितले एक गाडी मागितली आणि दहा लाख रुपये मागितले त्यांचं कॅल्क्युलेशन थोडस चुकतंय मला उमेश दादा पाटील आणि राजू गावकर प्रचाराच्या दरम्यान इथं या आमच्या व्यासपीठावर या जर म्हणत असतील म्हणले आणि त्यांनी जर पन्नास लाख रुपये देतो म्हणले तर ह्यांना मी एक इनोवा गाडी आय थिंक इनोवा गाडीची किंमत वीस पंचवीस लाख पंचवीस लाख धरा आणि दहा लाख रुपये कॅश पंचवीस प्लस पस्तीस किती झाले दहा प्लस दहा प्लस पस्तीस म्हणल्यानंतर किती पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस लाख रुपये जर झाले पस्तीस लाख झाले असतील पंचवीस अधिक दहा पस्तीस पस्तीस मग पंधरा लाखाचा मी लॉस का केला असता आणि एखाद्या माणसाकडून मा पन्नास लाखाची जर ऑफर हो असेल तर समोरच्या माणसाला तुम्ही एक कोटी रुपये मागू शकता ना मुलगा रडत असेल तर आई त्याला एक चॉकलेट देते तर तो थांबत नाही तर वडील त्याला चार चॉकलेट देतात तो आईचा ऐकेल का वडिलांचा ऐकेल मग त्यांनी मला एक कोटीची ऑफर द्यायची होती ते विद्यमान आता होणारे आमदार होते सध्या तर ते माझे विद्यमान होतेच ना त्यांनी दाखवा कुठलाही माझ्या अकाउंट चेक करावे माझ्या नावावर आता दीड दोन वर्षामध्ये कुठं गाडी आहे का फ्लॅट आहे का बंगला आहे का कुठल्या नातेवाईकांच्या अकाउंटवरती कधी पैसे ट्रान्सफर केले असतील तर हेही दाखवावं फक्त अनगर नगरपंचायत आज इलेक्शन पहिल्यांदा लागत आहे तिथली बिनविरोध करायची आहे हे ज्या पक्षामध्ये गेले तिथल्या पक्षांच्या नेत्यांना त्यांनी शब्द देऊन आलेले आहेत अनगर नगरपंचायत ही आम्ही बिनविरोध करून दाखवणारच आणि आता पहिला मांत्रिक मिळायचं असेल तर पाटल्याचं सुनेलाच आहे मग का सर्वसामान्य लोकांच्या महिला काय तिथे होत नव्हत्या का आज उज्ज्वला तिथे फॉर्म भरणार आहे म्हणून ते फक्त एवढं पॉलिटिक्स चालू कराय गेली दहा महिने ते शांत का बसले अकरा महिने शांत का बसले मी ज्या वेळेस त्यांचा अभ्यास थोडासा कच्चा व्हायला लागलेला आहे वयामाच्या मानाला जरा करत जावं म्हणा पंचवीस ऑक्टोंबरला ना नाहीत आता तर मी तुम्हाला तेवीस ऑक्टोबरला भेटायला आले होते आणि जर मी तुम्हाला तिथे मागणी ऑफर केली तर तुमच्या ऑफिसच्या खाली गार्डन पोलीस स्टेशन होत मला ही महिला मागायला म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला ना। केली नाही याच्या आधी पण एक महिला त्यांना हानी ट्रॅप काय असतं त्याच्यामध्ये अडकवत होती मग उज्वल खाली जाऊन लगे केस करायची ना मिटवून घ्या मिटवून घ्या विद्यमान आमदारला ज्यावेळेस उज्वला तिथे पंधरा ऑगस्टला बसली उपोषणाला त्यावेळेस आले नाही भेट द्यायला तिरुपती बालाजीला गेले ज्यावेळेस आमदार अप्परता असेल त्याच वेळेस माझे चार बांधव बसले होते उपाशी आमदार अप्रत्य कार्यालय रद्द करायचं रजिस्टर ऑफिस आणि ते त्यावेळेस उपोषण सोडवायला ते तिकडे फिरत राहिले नगरपंचायतची निवडणूक होती राजन पाटलांच्या सुने फॉर्म भरलेला आहे तुमची काय भूमिका असणार आहे तुम्ही सुद्धा उमेदवारी अर्ज आहात काय नेमकी पाठिंबा मला ती तीन चार पक्ष माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत आणि मी तिथे फॉर्म भरणार आहे आणि मी तिथे फॉर्म भरायला येऊ नये म्हणून ज्या दिवशी फॉर्म चालू झाली प्रक्रिया दहा तारखेपासून त्या दिवसापासून इतकं समाजाला येणार बोलत नाही मी अठरा पगड जाती धर्माचे युवक युवती महिला तिथं उभा केलेल्या आहेत पूज्वला तिथे फॉर्म भरू द्यायचा नाही ती आली की तिच्यावर हल्ला करायचा काहीतरी असलील तिला बोलायचं हो की जेणेकरून तिला हे करण्याचा प्रयत्न होईल की रागायला येईल आणि तिथं काहीतरी घातपात तिथं करण्याचा प्रयत्न होईल असं त्यांची तयारी चालू आहे आज सीएम साहेबांना गृहमंत्री तुम्ही आहात ना आज लाडकी बाहीण फॉर्म या भरायला येणार आहे आणि तिथं तुम्ही हल्ला करणार आहात असं जर तिथं तिथं लाडक्या बहिणीवर जर हल्ला झाला तर सीएम साहेब तुम्हाला उद्या जनतेला तोंड द्यावं लागणार आहे पुन्हा तुमच्या लक्षात येईल की आपण कुठल्या प्रवृत्तीचा माणूस आपल्या पक्षामध्ये घेतला सुरक्षेची गरज आहे मला सुरक्षेची नाही मला दोन वर्ष झालं भोर पोलीस स्टेशन मला सुरक्षा देत आहे ज्या ज्या वेळेस मला गावामध्ये जायचं असतं त्यावेळेस मला प्रोटेक्शन दिलं जातं साधी गोष्ट आहे उज्ज्वला तिथे आमदार खासदार कुठल्याही पदावर शासकीय पदावर नाही किंवा कुठल्याही राजकीय पदावर नसताना तिला प्रोटेक्शन का दिलं जातं त्यांना माहिती तिला अनवरल्या जीवाला धोका आहे आणि हा प्रत्यय त्याने मध्ये हे पण मी इलेक्शन झाल्यानंतर मी मध्ये गेले मानवी हक्क अगाने आम्हाला